ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाडमध्ये महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात होम मिनिस्टर पैठणी स्पर्धेला उत्साह. दत्तवाड येथील राधा उर्फ दीपाली उदय पाटील, युवक काँग्रेसचे सरचिटणीस उदय काकासो पाटील यांच्या पुढाकाराने खेळ रंगला पैठणीचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दत्तवाडच्या गांधी चौकात हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री दत्त कारखान्याच्या संचालिका अस्मिता पाटील, स्वप्नाली हुक्केरी, माजी सभापती मीना जमादार, सरपंच अनिता कडाके, ॲडव्होकेट प्रगती घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आलं. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राधा पाटील दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत असून त्या मतदारांशी घराघरात जाऊन संवाद साधत आहेत. महिलांसाठी खेळ, मनोरंजन, गप्पागोष्टी आणि पैठणीचे आकर्षण उपक्रम यामुळे कार्यक्रम रंगतदार झाला. स्पर्धेत सहभागी प्रत्येक महिलेला आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. दत्तवाडसह घोसरवाड, दानवाड, टाकळीवाडी, सैनिक टाकळी, राजापूर, खिद्रापूर आदी पंचक्रोशीतील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाला ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते NS Patil, chairman Suresh Patil, Malgonda Patil, advocate Yuvraj Ghorpade, Pirgonda Patil, Vivek Chougule यांच्यासह अनेक मान्यवर आणि दत्तवाड ग्रामपंचायतीचे सदस्य उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी दत्तवाडहून संजय सुतार.